नमस्कार, मी केतन शहा, भारतीय जैन संघटना, जैन सोशल ग्रुप सोलापूर सेंट्रल व युगंधर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अमेरिकेहून doctor plastic surgeon doctor Raj Lala हे सोलापुरात येत आहेत व मोफत शस्त्रक्रिया प्लास्टिक सर्जरी ते करणार आहेत. स्वर्गस्थ जेठीबाई छाजेड व मोहनलालजी छाजेड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा संपूर्ण खर्च छाजेड कुटुंबीय हे उचलणार आहेत. तरी स जिल्ह्यातील सर्व रुग्णांनी ज्यांचे होठ कट असतील, टाळूला होल पडलेलं असेल, तोंडावर काय व्रण असेल, नाकावर किंवा कानावर काय बाह्यव्रण असेल तर त्याचे संपूर्ण शस्त्रक्रिया हे मोफत होणार आहेत. स्थळ आहे युगंधर हॉस्पिटल, विमानतळच्या अलीकडे, मंजरेवाडी, सोलापूर. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा व सात तारखेला सकाळी नऊ वाजता तपासणीसाठी यावं. सात व आठ तारीख दोन दिवस शस्त्रक्रिया होणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी व याचा लाभ सर्व जिल्ह्यातील रुग्णांनी घ्यावा ही विनंती.